काश्मीरमधील पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर लष्कर-ए-तोयबा आणि जमात उद दावा यांसारख्या दहशतवादी संघटनांचा म्होरक्या असलेल्या हाफिज सईदची पाकिस्तानी गुप्तचर संस्था I S I आणि लष्कराने सुरक्षा वाढवली आहे. भारताकडून गुप्त कारवाईत सईदला लक्ष्य केले जाण्याची शक्यता असल्याने ही खबरदारी घेण्यात आली आहे. सईदला दोन हजार आठच्या मुंबई हल्ल्यात भारत सरकारने मोस्ट वॉन्टेड म्हणून घोषित केले होते. त्यामुळे त्याच्यावर हल्ला होण्याची भीती पाकिस्तानला वाटत आहे. पण most wanted hafiz saeed कोण आहे? हाफिज मोस्ट वॉन्टेड कसा ठरला? अमेरिकेने सत्तर करोड रुपयांचे बक्षीस का लावले? जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी धनश्री पाठारे. आपण पाहतात आपला आवडते न्यूज पोर्टल Time Maharashtra. लष्कर ए तोयब या दहशतवादी संघटनेचा संस्थापक म्हणून हाफिज सईदला ओळखले जाते. तसेच तो पाकिस्तानमध्ये जमात उद दावा नावाची संघटना देखील चालवतो. अहले हदीत या संघटनेचा देखील तो संस्थापक आहे. ही संघटना भारतात मुस्लिम सत्ता आणण्याच्या ध्येयातून स्थापन करण्यात आली होती. पाच जून एकोणीसशे पन्नास मध्ये हाफिजचा जन्म झाला. सध्या त्याचं वय सत्तरीच्या घरात आहे. त्याच्या बायकोचे नाव मैनुना सईद आहे, तर मुलाचं नाव तलहा सईद असं आहे. भारत पाकिस्तान फाळणीनंतर त्याचं कुटुंब हरियाणामधून लाहोरला स्थलांतरित झालं. मूळचा इंजिनियर असलेला हाफिज अरबी भाषेचा प्राध्यापक देखील होता. दोन हजार सहा मध्ये मुंबईच्या लोकल ट्रेनमध्ये जो साखळी बॉम्बस्फोट झाला त्यामागेही हाफिजचाच हात होता. इतकंच नाही तर दोन हजार एक मध्ये भारताचं संसद उडवण्याचा प्रयत्न देखील त्याने केला होता. सध्या तो एन आय च्या मोस्ट वॉन्टेड हिट लिस्टमध्ये आहे. मुंबईच्या हल्ल्यानंतर भारताने पाकिस्तानला हाफिजला आमच्याकडे सोपवा असं सांगितलं, पण पाकिस्तान त्याच्यावर असणारे आरोप फेटाळून लावतो आणि त्याला भारताकडे सुपूर्द करण्यास नाकारतो. भारतासह अमेरिका, ब्रिटन, युरोपीय संघ, रशिया, ऑस्ट्रेलिया या देशांनी त्याच्या दहशतवादी संघटनांवर बंदी घातली आहे. एकोणीसशे एकोणऐंशी मध्ये हाफिज अफगाणिस्तानात भरवण्यात आलेल्या अब्दुल रसूल सय्यदच्या शिबिरात सहभागी झाला होता. तेथे त्याची भेट अल कायदा या दहशतवादी संघटनेचा संस्थापक सदस्य अब्दुल्ला अज्जमशी झाली. त्यामध्ये ओसामा बिन लादेन देखील होता. सव्वीस अकराच्या मुंबई हल्ल्यात अमेरिकेचे सहा नागरिक मृत्युमुखी पडले होते. त्यामुळे दोन हजार बारा मध्ये अमेरिकेने त्याच्यावर सत्तर करोड रुपयांचे बक्षीस जाहीर केले होते. त्यावर हाफिजने हास्यास्पद प्रतिक्रिया देखील दिली. दोन हजार चौदाच्या एका मुलाखतीत हाफिजने मुंबई हल्ल्याशी माझा काहीही संबंध नाही असे सांगितले होते. भारताच्या आग्रहामुळे इंटरपोलने हाफिज सईदच्या विरोधात पंचवीस ऑगस्ट दोन हजार नऊ मध्ये रेड कॉर्नर नोटीस लागू केली. असं असतानाही हाफिज पाकिस्तानच्या रस्त्यांमध्ये बिनधास्त फिरताना दिसत होता, कारण पाकिस्तानमध्ये त्याला फिरण्याचे स्वातंत्र्य होते.
तर दोन हजार सतराच्या प्रारंभी पाकिस्तान सरकारने जमात उद दावा संघटनेच्या विरोधात कारवाई सुरू केली. यामध्ये हाफिजला नजरबंदीमध्ये ठेवण्यात आले, पण नोव्हेंबरमध्ये पुन्हा त्याला सोडून देण्यात आले. जुलै दोन हजार एकोणीस मध्ये पुन्हा एकदा काउंटर टेररिझम डिपार्टमेंटने हाफिजला अटक केली. त्यावेळी तो लाहोर ते गुंजारवाला दरम्यान प्रवास करीत होता. लाहोर, गुंजारवाला, मुलतान, फैसलाबाद आणि सरगोदा येथील पोलीस ठाण्यांमध्ये hafiz saeed आणि अमर अब्दुल रहमान नक्की याच्यासहित अनेक दहशतवादी संघटनेच्या म्होरक्यांवर तेवीस तक्रारी दाखल करण्यात आल्या. या सर्वांवर आर्थिक शोषण केल्याचा आरोप ठेवण्यात आला. त्यामध्ये हाफिजवर मनी लॉन्ड्रिंग, दहशतवादी संघटनांना पैसा पुरवणे आणि बेकायदेशीर जमिनी बळकावणे असे एकोणतीस केसेस दाखल करण्यात आल्या. आता हाफिज सईदने कुठे आणि किती दहशतवादी हल्ले केले? तर नंबर एक, लष्कर ए तोयबच्या सहा दहशतवाद्यांनी लाल किल्ल्यावर रात्री हल्ला केला होता. त्यामध्ये दोन जवान मारले गेले आणि आणखी एका व्यक्तीचा मृत्यू झाला होता. या हल्ल्यानंतर दिल्ली पोलिसांनी जामिया नगरमधील चकमकीत मोहम्मद आरिफ आणि त्याच्या बायकोला अटक केली. आरिफला मृत्यूदंडाची शिक्षा ठोठावली तरी ती केस अजून न्यायालयात सुरू आहे. नंबर दोन, लष्कर ए तोयबच्या दहशतवाद्यांनी तेरा डिसेंबर दोन हजार एक मध्ये संसदेवर हल्ला केला. दिल्ली पोलिसांनी तातडीने कारवाई करत दहशतवाद्यांना यमसदनी धाडले, पण दिल्ली पोलीस खात्यातील आठ पोलिसांचा मृत्यू झाला. हा हल्ला पाकिस्तानमध्ये बसलेले लष्कर आणि जैश ए मोहम्मदच्या नेत्यांच्या इशाऱ्यावर झाला होता. नंबर तीन, लष्कर ए तोयब आणि जश्न ए मोहम्मदच्या दोन दहशतवाद्यांनी गुजरातमध्ये असणाऱ्या अक्षरधाम मंदिरावर चोवीस सप्टेंबर दोन हजार दोन रोजी हल्ला केला होता. या हल्ल्यात जवळपास तीस लोकांचा मृत्यू झाला होता. नंबर चार, एकोणतीस ऑक्टोबर दोन हजार पाच साली दिल्ली साखळी बॉम्बस्फोट घडवून आणला. देशाची राजधानी असलेल्या ठिकाणी साखळी बॉम्बस्फोट घडवून आणले आणि संपूर्ण देशाला हादरा दिला. लष्कर ए तोयब या दहशतवादी संघटनेने तीन ठिकाणी हे बॉम्बस्फोट घडवून आणले होते. पहाडगंज बाजार, सरोजिनी नगर, गोविंदपुरी अशा तीन ठिकाणी हे स्फोट करण्यात आले. त्यात बासष्ट लोकांचा मृत्यू झाला तर दोनशे दहा लोक जखमी झाले. नंबर पाच, अकरा जुलै दोन हजार सहा रोजी मुंबईच्या लोकल ट्रेनमध्ये साखळी बॉम्बस्फोट करण्यात आला. हा हल्ला एकोणीसशे त्र्याण्णव नंतर सर्वात मोठा दहशतवादी हल्ला मानला जातो. प्रेशर कुकरच्या माध्यमातून हा साखळी बॉम्बस्फोट घडवून आणला होता. चौकशीनंतर लक्षात आले की या हल्ल्यामागे इंडियन मुजाहिद्दीन या दहशतवादी संघटनेचा हात होता, तर त्याला लष्कर ए तोयबने प्रमुख मदत केली होती.
नंबर सहा, सव्वीस नोव्हेंबर दोन हजार आठ मध्ये लष्कर ए तोयबचे दहा दहशतवादी समुद्रमार्गाने मुंबईत दाखल झाले. त्यांनी सलगपणे विविध ठिकाणी दहशतवादी हल्ले केले. त्यामध्ये एकशे चौसष्ट लोकांचे प्राण गेले तर तीनशे आठ लोक जखमी झाले. या दहशतवादी हल्ल्यांमधील अजमल कसाब हा एक दहशतवादी होता, त्याला नंतर फाशी देण्यात आली. नंबर सात, सत्तावीस जुलै दोन हजार पंधरा म्हणजेच गुरुदासपूर हल्ला. यामध्ये पाकिस्तानच्या तीन दहशतवाद्यांनी गुरुदासपूर जिल्ह्याच्या एका पोलीस ठाण्यावर हल्ला केला. एक पोलीस अधिकारी आणि तीन होमगार्ड शहीद झाले. पण या कारवाईमध्ये तिन्ही दहशतवाद्यांना नरकाचे द्वार दाखवण्यात आले. नंबर आठ, पाच ऑगस्ट दोन हजार पंधरा रोजी जम्मू काश्मीरमधील उधमपूरमध्ये सीमा सुरक्षा दलाच्या छावणीवर हल्ला करण्यात आला. यामध्ये दोन जवान शहीद झाले. उलट कारवाईमध्ये दोन दहशतवादी मारले गेले आणि एक पाकिस्तानी दहशतवाद्याला अटक करण्यात आली. हाफिज सईदच्या या दहशतवादी हल्ल्यानंतर आता भारताच्या गुप्तचर संस्था आणि आय एसने घेतलेल्या निर्णयाबद्दल तुम्हाला काय वाटते? मोस्ट वॉन्टेड ठरलेल्या हाफिज सईदला भारताने लक्ष्य केले पाहिजे की नाही? कमेंटमध्ये नक्की व्यक्त व्हा. व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करून शेअर करा आणि आमच्या Time Maharashtra या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.